राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
चार महिलांचे खून करून शेतात पुरणारा सिरियल किलर अण्णा वैद्य, गावकऱ्यांनीच त्याचा खून का केला? अहमदनगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील सुगाव खुर्द येथील रहिवासी क्रूर कर्मा नावाने ओळखला जाणारा सिरियल किलर मच्छिंद्र उर्फ अण्णासाहेब वैद्य म्हणजेच अण्णा वैद्य सन दोन हजार पाचच्या दरम्यान एका केबल चोरीच्या गुन्ह्यात गावकऱ्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. तपासादरम्यान पोलिसांनी त्याच्या शेतात शोध मोहीम राबवली. शेतात जसे जसे वावर खोदले गेले तसे तसे हाडांचे सांगाडे बाहेर येत गेले. अखेर हे प्रकरण सिरियल किलिंगचे असल्याचे पोलिसांचे लक्षात आले आणि चार महिलांचे खून करून पुरल्याबाबत गुन्हा दाखल झाला. क्रूर कर्मा अण्णा वैद्य याने चार महिलांचे खून करून शेतात पुरले असल्याचे उघड झाले होते. तर या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. सिरियल किलर अण्णा वैद्य यांच्यावरती चार महिलांचे खून करून पुरल्याचे आरोप होते. यामध्ये ताराबाई राऊत राहणार संगमनेर, पुष्पा देशमुख राहणार कुंभेफळ तालुका अकोले, अण्णा वैद्य यांची सख्खी बहीण शशिकला गोरडे राहणार पानसरवाडी तालुका अकोले आणि कमल कोल्हे राहणार धांदरफळ तालुका संगमनेर अशी चौघींची नावे. चारही गुन्हे अकोले पोलीस स्टेशनला दोन हजार पाच मध्ये दाखल होते. यातील पुष्पा देशमुख या खून प्रकरणात जिल्हा सत्र न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. मात्र ती उच्च न्यायालयात त्याची शिक्षा रद्द करण्यात आली होती. दुसऱ्या खून प्रकरणात त्याची निर्दोष मुक्तता केली होती. तिसऱ्या खून प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. तर अन्य एक खून प्रकरणाचा खटला न्यायालयात प्रलंबित होता. सन दोन हजार पाच ते सन दोन हजार अठरा दरम्यान चार खुनांचे आरोप तर एका खुनात शिक्षा झालेला सिरियल किलर अण्णा वैद्य जेलमध्ये होता. दोन हजार अठरा मध्ये त्याची सुटका झाली होती. तेव्हापासून तो सुगाव खुर्द गावात एकटाच राहत होता, तर त्याची पत्नी व मुलगा कळस येथे वास्तव्यास होते. याच दरम्यान रविवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सुगाव खुर्द येथील गावातील गावकऱ्यांनी सिरियल किलर अण्णा वैद्य यांची हत्या केली आहे. हत्येचं नेमकं कारण काय?
एक मुलगी अकरा वर्षाची दुपारी एक वाजताच्या दरम्यान अण्णा वैद्य त्याच्या घराजवळ खेळत होती. तेथे असलेल्या पेरूच्या झाडाचे पेरू तिने तोडल्याचा संशय अण्णा वैद्य याला आला. त्याने तिला आवाज दिला, परंतु ती काय त्याच्याकडे गेली नाही. तेव्हा त्याने तिला मोठ्याने आवाज दिला, इकडे ये, नाहीतर तुला मारून टाकील, तुझा मृतदेह एका लाकडाला बांधून नदीत फेकून देईल, अशी धमकी दिली. त्यामुळे अल्पवयीन मुलगी प्रचंड घाबरली, तेथून पळाली. तीनशे ते चारशे मीटरवर असलेल्या तिच्या घरात जाऊन लपली. अण्णा वैद्य देखील तिच्या पाठोपाठ गेला. तिने त्याला पाहताच दार बंद केले. अण्णाने एका लाथेत दरवाजा तोडला आणि मुलीस पकडून बेदम मारहाण करत तिचा विनयभंग केला. तर तिचे केस पकडून भर गल्लीतून तिला मारहाण करत त्याच्या घराकडे घेऊन गेला. तो तिला घरात ओढून नेत असताना काही महिला आल्या. अण्णाला तिला सोडवण्याची विनंती केली, परंतु त्याने त्यांना देखील धमकी दिली. काही व्यक्तींच्या मदतीने तिची सुटका करण्यात आली. या दरम्यान हा सर्व प्रकार गावात वाऱ्यासारखा पसरला होता. गावकऱ्यांनी थेट त्याचे घर गाठत सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान त्याला जाब विचारला. त्यांना देखील अण्णा वैद्य यांनी धमकी दिली. परंतु या अल्पवयीन मुलीस झालेल्या बेदम मारहाणीमुळे संपूर्ण गाव संतप्त झाला होता. तर अण्णा वैद्य यांच्या घराजवळ संतप्त जमा गोळा झाला आणि जसे अल्पवयीन मुलीस घरातून बाहेर ओढून अमानुष मारले, त्याच पद्धतीने त्यास मारत भर चौकात आणले. संतप्त जमावाने त्यास लाथा बुक्क्यांनी व लाठी काठ्यांनी बेदम मारहाण केली. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्यास उपचारासाठी अकोले येथे नेण्यात आले. त्यानंतर संगमनेर येथील रुग्णालयात आणले, परंतु तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी नऊ वाजता त्यास मयत घोषित केले. क्रूरकर्मा अण्णा वैद्य यांची दहशत संपली होती, पण हा मॉब लिंचिंगचा प्रकार नसून मुलीच्या नातेवाईकांनी केलेला खून असल्याची तक्रार अण्णा वैद्य याचा मुलगा प्रशांत अण्णासाहेब वैद्य यांनी अकोले पोलिसांत दिली आहे. तर अण्णा वैद्य खून प्रकरणी आठ जणांना आरोपी करण्यात आले. यात रवींद्र सूर्यभान सोनवणे, बापू दिलीप अभंग, सुनीता रवींद्र सोनवणे, सोमनाथ गबाजी मोरे, सविता गणेश वाकचौरे, सागर मंगेश दिवे, स्वाती सागर दिवे, दत्ता शिवराम सोनवणे यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी तात्काळ कारवाई करत चौघा आरोपींना ताब्यात घेतले. या गुन्ह्यात तीन महिलांचा सहभाग असून पुढील तपास अकोले पोलीस करत आहे. अशा प्रकारे क्रूरकर्मा सिरियल किलर अण्णा वैद्य यांची दहशत संपली आहे. Bureau report, Maharashtra shahi news, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.